आणि तो जसा काही भिकेसारखा वाटला जातो, एवढी गर्दी त्या ठिकाणी केली. कारण हे जर योग्य वेळेला वाटले असते तर ते ही वेळ आता या ठिकाणी आली नसती. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणूक तोंडावर असताना यांना गोळा करून दोन वर्षाचे भांडे सगळे साठवून मग आता वाटलेले, या प्रवृत्तीचा सुद्धा मी निषेध करतो. शेखर दादाच्या आणि या सगळ्या निखिल दादा ही जागृत मंडळी आहे. ही कायम महानगरपालिका असेल, शासनाची लूट असेल आणि गोरगरिबांची लूट असेल, त्यांच्यासाठी ही कायम संघर्ष करणारी मंडळी आहे. आणि या मंडळीने हा हे आंदोलन हाती घेतलेलं आहे. तुम्ही सगळेजण यांच्या पाठीशी राहा. मीही तुमच्याबरोबर बारा बलुतेदार मित्र मंडळाचा पाठिंबा जाहीर करतो. ज्या ज्या वेळेला तुम्हाला कोर्टामध्ये काही याच्यावर विषय मांडायचा असेल त्या त्या वेळेला तुम्हाला वकिलासह सगळी मदत करायला बंडू काका आणि त्याचं बारा बलुतेदार मित्र मंडळ तयार आहे. हे या ठिकाणी या आंदोलनाच्या नेत्यांना मी जाहीरपणाने या ठिकाणी नमूद करतो. शेखर दादांनी वरून पाऊस आहे, बरेच विषय बोलल्या गेलेले आहेत. मी एकच गोष्ट सांगेन, शेखर दादा, निखिल दादा, गजू दादा, देवा पवार आणि तुम्हा सगळ्या मायबापांसाठी, तुम भलाई करते रहो बहते पानी की तरह, तुम भलाई करते रहो बहते पानी की तरह, बुराई अपने आप किनारे लग जाएगी कचरे की तरह, बुराई अपने आप किनारे लग जाएगी कचरे की तरह. तुमच्या या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करतो. पावसाचं वेळेचं भान ठेवत इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मालेगाव, जय कामगार.
कौन जीतेगा? कौन जीतेगा? अरे निकलो सभी मकानों से, अरे निकलो सभी मकानों से, अरे हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अरे निकलो सभी मकानों से, अरे निकलो सभी मकानों से. कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन जीतेगा?